EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सरल पोर्टलला नव्याने प्रवेश घेतलेले इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांची नावे कशा प्रकारे ॲड करायची हे पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीलाच गुगल क्रोमवरती जाऊन सरल आणि स्टुडंट पोर्टलला आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी शाळेचा युडायस टाका, इथे पासवर्ड टाका आणि खाली इथे जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो एंटर करायचा आहे. आता इथे जो कॅप्चा कोड आहे तो मी एंटर करतोय. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर आपल्याला खाली लॉग इन बटन आहे, ते लॉग इन बटन प्रेस करा. आपण शाळेच्या स्टुडंट पोर्टलला लॉग इन केलेलं आहे. School education and sport department या ठिकाणी स्कूल डिटेल्स आहे, ही माहिती सेव्ह करून ठेवा. ओके, यानंतर आपल्याला student entry, promotion, attach, transfer, Excel, master, संच मान्यता, मेंटेनन्स, रिपोर्ट्स अँड लॉगआउट अशा टॅब्स वरच्या बाजूला दिसतील. ऑलरेडी आपण प्रमोशनचं काम केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी नव्याने दाखल झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची नावे इथे आपल्याला ॲड करायची आहे. अतिशय सोपी प्रक्रिया आहे. या ठिकाणी तुम्हाला एक्सेल नावाची टॅब दिसते, त्या एक्सेल नावाच्या टॅबवरती जाऊन तुम्हाला डाउनलोड पर्सनल या टॅबवरती टच करायचं आहे. आता डाउनलोड पर्सनल या टॅबवरती टच केल्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला स्टँडर्ड इयत्ता निवडायची आहे, इयत्ता पहिली निवडा, स्ट्रीम not applicable इथे नाही निवडले तरी चालतं आणि इथून तुम्हाला फाईल ती डाउनलोड करायची आहे. ओके, ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर ओके ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर या फाईलबरोबरच आपल्याला दुसरी एक फाईल ओपन डाउनलोड होते, पण ती फाईल आपल्याला ओपन करायची गरज नाही आहे, ती सपोर्टेड फाईल आहे. पण खाली जे आपल्याला मिनी आणि आपल्या शाळेचं युडायस टाकून जी फाईल डाउनलोड झालेली आहे तीच फाईल आपल्याला ओपन करायची आहे. ठीक आहे, तर ही फाईल आपण आता ओपन करूया. ही फाईल एक्सेल शीटमध्ये ओपन होते. या ठिकाणी ती फाईल आपण ओपन करतोय. ही फाईल अशा पद्धतीने इथे ओपन झालेली दिसेल. ओके, या ठिकाणी इथे बघा डिस्ट्रिक्ट आहे, अकॅडमी इयर दोन हजार चोवीस पंचवीस, शाळेचा युडाईस आलेला आहे आणि खाली तुम्हाला तीन टॅब दिसत आहेत. इथे इन्सर्ट आहे, अपडेट आहे आणि डिलीट आहे. आता आपल्याला काम करायचं आहे या इन्सर्ट टॅबवरती. पहिल्यांदा आपण इन्सर्ट टॅबवरती टच करा. इन्सर्ट टॅबवरती टच केल्यानंतर ज्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरायची आहे त्या विद्यार्थ्याची माहिती या टॅबमध्ये आपल्याला भरायची आहे. ओके, तर या विद्यार्थ्याचं नाव की जे ज्याचा स्टुडंट नेम इथे मी टाईप करतोय, या विद्यार्थ्याचं नाव आहे वेदिका. मिडल नेम, इथे मिस्टेक करायची नाही. पहिल्यांदा इथे माहिती भरताना खूप काळजीपूर्वक आपल्याला भरायची आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव पूर्ण या ठिकाणी मी लिहितोय आणि जसं आपण जन्मनोंद दाखल्यावरती नोंद आहे तशाच पद्धतीने इथे लिहायचं आहे. डेट ऑफ बर्थ, त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख. आता या विद्यार्थिनीची जन्मतारीख आहे दहा जून दोन हजार अठरा. इथे दहा तारीख टाकली, इथे महिना सिलेक्ट केला आणि इथे साल निवडलं दोन हजार अठरा. Gender female. Okay, mother's name, ही सगळी माहिती तुम्हाला जन्मनोंद दाखल्यावरती मिळेल. आईचं नाव आहे, इथे मी जे टाईप करतोय आईचं नाव टाईप करायचं आहे. या ठिकाणी स्टँडर्ड स्ट्रीम अगोदरच आपण निवडलेली आहे. डिव्हिजन सिलेक्ट करा. रिलिजनमध्ये त्या विद्यार्थ्याचा जो धर्म असेल तो इथून निवडा, हिंदू. आणि खाली सब कॅटेगरी दिलेली आहेत, यातून अचूक कॅटेगरी निवडा. आता या विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर क्रमांक माझ्याकडे आहे, तो मी इथे मेन्शन करतोय. हा की जो आपल्या शाळेत जे रजिस्टर असतं त्याच्यातला number. Okay, date of admission, हिचा शाळेतील प्रवेश दिनांक तो पंधरा जून पंधरा जून दोन हजार चोवीस. इनिशियल ॲडमिशन स्टँड स्टँडर्ड आपल्या शाळेमध्ये तिने कुठे प्रवेश घेतला तो फर्स्ट स्टँडर्ड, ते इथे निवडा आणि अपडेट झालेला आहे असा मेसेज इथे येतो एक्सेल शीटला, इथे ओके करा. ओके, ओके केल्यानंतर आपल्याला ही वरची टॅब जी आहे ते आपण इथून आणखी तुम्हाला सलग विद्यार्थी भरायचे असतील तरी पण तुम्ही भरू शकता. इथून एकाच विद्यार्थ्याची माझी माहिती भरायची आहे, मी माहिती भरलेली आहे. इथून ही टॅब काय करतोय मी क्लोज करतोय. ठीक आहे, ही क्लोज केल्यानंतर इथे तुम्हाला अपडेट नावाचं त्या माहितीमध्ये काय बदल करायचा असेल तर तुम्ही अपडेट देखील करू शकता. ही माहिती सेव्ह केलेली आहे. यानंतर इथे जी आपण माहिती एक्सेल शीटला भरलेली आहे ती माहिती इथे अचूक येते. ओके, एक्सेल शीटला इथून ही फाईल आपल्याला काय करायची आहे, सेव्ह ॲज अ करायची आहे. ही फाईल सेव्ह करत असताना मी डेस्कटॉपला सेव्ह करतोय. सेव्ह करत असताना इथे लक्षात ठेवायचं खाली की ही फाईल आपल्याला सेव्ह फॉर्मॅट करत असताना खाली C S V comma delimited अशा स्वरूपात, हे बघा इथे C S V comma delimited या फाईल फॉर्मॅटमध्ये ही फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे. आता ही फाईल मी डेस्कटॉपला सेव्ह करतोय. ओके, जेणेकरून आपल्याला ती फाईल मिळेल. आता ही फाईल सेव्ह झालेली आहे. सेव्ह झाल्यानंतर पुन्हा आपल्याला कुठे यायचं आहे, आपल्या एक्सेल फाईलला यायचं आहे आणि अपलोड पर्सनल या टॅबवरती आपल्याला टच करायचं आहे. पहिल्यांदा आपण डाउनलोड केली, त्याच्यातली माहिती एक्सेल शीटला अचूक भरली आणि त्याच्यानंतर त्याच टॅबमध्ये जाऊन अपलोड पर्सनल या टॅबवरती आपल्याला टच करायचं आहे. या टॅबवरती आपण टच करतोय आणि इथून फाईल सिलेक्ट करायची आहे की जी फाईल इथे आहे. हे बघा, ही फाईल आपल्याला इथून सिलेक्ट करायची. फाईल ओपन करा की जी फाईल इथे ओपन होईल आणि ही फाईल इथून आपल्याला अपलोड करायची आहे. स्टेप वन कम्प्लिटेड झाले आणि step two, please click on upload step two, okay. Okay, या ठिकाणी जो विद्यार्थी आपण भरलेला आहे तो इथे खाली दिसतोय बघा. स्टेप वन आपण फाईल अपलोड केली, स्टेप टू या विद्यार्थ्याची माहिती इथे आपण अचूक भरलेली आहे आणि इथून आपल्याला अपलोड स्टेप टू करायची आहे. बघा, अशा पद्धतीने या विद्यार्थिनीची म्हणजे आता जो आप विद्यार्थिनी आपण भरली, ओके, वेदिका संतोष जाधव, ही माहिती सक्सेसफुली आपल्याला इथे भरून झालेली आहे. ठिकाणी इथे दोन हजार चोवीस पंचवीस इथे इयत्ता पहिली आणि इथे आपण डिव्हिजन निवडतोय आणि गो.
आता इथे जे आपण इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे तिचा स्टुडंट I D इथे जनरेट झालेला आहे, माहिती आपण अचूक भरलेली आहे. पण इथे बघा, इथं आधार व्हॅलिडेट अजून तिचं झालेलं नाही आहे. ठीक आहे, तर आधारमधली माहिती आणि या विद्यार्थिनीची माहिती ही मॅच झाल्यानंतर इथे आपल्याला हे व्हॅलिडेट करून घेता येतं. मग यासाठी आपल्याला इथे व्ह्यू अँड अपडेट या टॅबवरती टच करा आणि त्या विद्यार्थिनीची माहिती की जी आपण भरलेली आहे त्या विद्यार्थ्याची माहिती इथे आहे. इथे डेट ऑफ बर्थ आहे, कॉन्टॅक्ट नंबर तिचा आपण इथं मेन्शन करू शकतो. आता इथे तिचा मी कॉन्टॅक्ट नंबर टाकतोय, पालकांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर कास्ट निवडायची आहे त्यांची, बी पी एल कॅटेगरीमध्ये असेल तर येस नो ते अचूक मेन्शन करायचं आहे. जनरल रजिस्टर क्रमांक आपल्याकडे जो आहे तो टाकलेला आहे. इथे तिचा आधार क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. हे काम एकदाच करून घ्यायचं आहे, म्हणजे ते काम पुन्हा पेंडिंग पडत नाही, कारण पुन्हा आधार मिसमॅचलाही स्टुडंट जातात. त्यासाठी एकदा आपलं नाव त्या विद्यार्थिनीचं आपण इथे इन्सर्ट केल्यानंतर त्याचबरोबर हे पुढची दोन तीन कामं ही पण करून घ्यायची, त्यामुळे आपल्याला आधार देखील या ठिकाणी अपडेट होऊन जाईल. इथे त्या विद्यार्थिनीचा आधार क्रमांक मी टाकतोय, त्या विद्यार्थिनीचा अचूक आधार क्रमांक इथे आपण टाकायचा. आधारवर जे नाव आहे ते इथे मेन्शन करा. डेट ऑफ बर्थ इथून आपल्याला त्या विद्यार्थ्यांची सिलेक्ट करायची आहे, जून अठरा, दहा जून दोन हजार अठरा. ओके, आणि अदर डिटेल्स तुम्ही इथे हे काय कंपल्सरी नाही आहे, ही माहिती काय करा, सेव्ह करा. ओके, हे रेकॉर्ड सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे.
हे रेकॉर्ड सक्सेसफुली सेव्ह झाल्यानंतर आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, बॅक होम टॅबला यायचं आहे. आता इथे बघा, आपण तो डाटा भरल्यानंतर इथे व्हॅलिडेट नावाचं ऑप्शन आलेलं आहे. ती माहिती भरल्यानंतरच हे ऑप्शन येतं. ओके, आता इथून आपण ते आधार व्हॅलिडेट करून घ्यायचं. या बटनावरती टच करा. बघा, हे आधार आणि त्या आपण भरलेली विद्यार्थ्याची माहिती इथे अपडेट झालेली आणि मॅच झाल्यामुळे इथे ते आधार सुद्धा त्या विद्यार्थ्याचं व्हॅलिडेट झालेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये नव्याने विद्यार्थी कसा ॲड करायचा आणि त्या विद्यार्थ्याचं आधार अपडेट व्हॅलिडेशन कसं करून घ्यायचं हे आपण बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या सहकारी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.